बिग बॉस मराठीच्या घरातून आज डबल इविक्शन झालंय. निखिल दामलेसोबत आज योगिता चव्हाण बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर पडली आहे. योगिताच्या बाहेर जाण्यानं आर्याला धक्का बसलाय. आर्या, अंकिता, जान्हवी यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आपण पाहिलं. जाता जाता योगिता म्हणाली, या 3 आठवड्यांनी तिला खूप शिकवलं. आतमध्ये माझे जे मित्रमैत्रिणी झाले होते त्यांचे पाणावलेले डोळे पाहून खूप त्रास झाला. माझ्या टीमसाठी मला आता टास्क खेळता येणार नाही याचं आता दुःख आहे. बिग बॉस मराठीचा खेळ मला कळलाच नाही. या घरात राहणं खूप कठीण आहे. माझ्यासारखे रडू नका, एकमेकांना पाठिंबा देत छान खेळा, असं ती जाताना म्हणाली. तसेच भाऊच्या धक्क्यावर रितेश यांनी विचारले असता 50-50 कॉईन दोघांनी, योगिताने आर्याला तर निखिलने डीपीला दिले. सोबतच त्यांना पुन्हा गाडगेकडून 1-1 लाख रुपयांचा चेक देखील देण्यात आला. तर तुम्हाला काय वाटतं, योगिता आणि निखिल दोघं घरात राहायला डिझर्व करत होते का? नॉमिनेशन प्रक्रियेत फक्त 4च उमेदवार नॉमिनेट असल्यामुळं त्या दोघांना कमी वोट्स मिळाले का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्ही या दोघांना मिस करणार का हे देखील कमेंटमध्ये सांगा.